वासुदेवाच्या कड्यावरून सूर्य घरंगळला तसे कड्या कपारीतून सावल्यांचे वरंगळे धावायला लागतात. किंजळ झाडीत लपलेल्या झोपडीतून सांच्या चुली पेटतात. गच्चपणातून धुरांचे पुंजके वर चढत जातात. ढोरवाटांनी गाय वासरं घुंगरनादात उतरणीला लागतात. बिब्ब, शिककाई, आळू, करवांद आणि मोळ्या आणायला गेलेल्या डंग्या धनगरांच्या कलकलीनं परतीच्या वाटा जोजावतात. डोंगर उतारावरच्या खोबणीतील भुईजादेवीचा कळस काळवंडतो तसा आस्ते आस्ते आसमंत काळोख डोहात बुडून जातो. पुढ्यात पडल तो भाकर तुकडा पोटात ढकलून पाटलांच्या वाड्यावर जमायचं. गावगाड्याच्या गप्पा हाणायच्या आणि उद्याची आखणी करायची. हा नित्याचा रिवाज. सारं कसं सुखात चाललं होतं. पर त्याला बी दिष्ट लागली. मरीआईच्या घाल्यानं गावाला घेरलं. काळाचा अजगर मृत्यूचा जबडा वासून एक एक जीव गट्टम करू लागला. माणसं उंदरासारखी पटाटा मरू लागली. एकाला पोचवलं की दुसरं, दुसऱ्याला पोचवलं की तिसरं. कुणाला पोचवायचं आणि कुणासाठी रडायचं? गावभर नुसतं मृत्यूचं तांडवी थैमान चालू होतं. मिशनरींचा दवाखाना रोगाची झटापट करीत होता, पर मर्तुकीचा आकडा माणसं गिळून सुस्तावलेल्या अजगरासारखा फुगतच होता. या विळख्यातून बाहेर कसं पडायचं? देवाचा कौल बी उरपाटा झालाय. तेनं बी कवळ्या पोराचा बळी मागितलाय. रोज इतकं जीव खाऊन बी त्याचं मन अजून शांत झालं नाही, तवा वर आणि कवळं पोर मागतोय. पडवीतल्या कोपऱ्यात टेंभा जळत होता. पाटील उद्विग्न मनाने येरझाऱ्या मारीत होते आणि जमलेल्या गावकऱ्यांच्या मनात मृत्यूचा प्रश्न जळत होता. पाटलांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला आणि गावकऱ्यांना हुकूम दिला, कारभाऱ्यांनू, उद्या सांच्यापारी चावडीवर मीटिंग बोलवा. बघू सबत काय तोडगा निघतोय काय. तसं कारभारी प्रश्नांचं ओझं घेऊन घराकडे परतले. सकाळी गाव पाळक साधिवला. नाही म्हणायला मुरलीसोबत बाळगोराकी तेवढे गायरं घेऊन रानात गेले. त्यांनाही गावसभेला लवकर परतायचे होते. दिवस कलला, सांच्यापार व्हाया आली तसा सोबतचा शिदा खाऊन ते गायरं अडवाय गेले. पर गायरं पिसाळल्यागत करायला लागली. पुढनं परताय गेलं की सरळ सड्यावरून पळत सुटायची. भीमाच्या पायाकडून आडवं झालं की पंडोबाच्या आंब्याकडे वळायची. बाजूनं समोर गेलं की कधी पंडिवरे घोलात उतरायची तर कधी ऐनीच्या राहीत शिरायची. पाठलाग केला की जास्तच उधळायची. आज गायरांना काय झालंय काय बी कळत नव्हतं. अडवून अडवून पोरांचा जीव रडकुंडीला आला. गायरातला खोंड पाखऱ्या तर कानात वारं शिरल्यागत सैरभैर झाला होता. तो कुणाला जवळ येऊ देत नव्हता. आपण एकदा लांडग्यांच्या तावडीत सापडलो तवा याच पाखऱ्यानं शिंगानं धडक्या मारून लांडग्यांना पळवून लावलं होतं. माझ्यावरनं जीव ओवाळून टाकणारा पाखऱ्या आज असा का पिसाळलाय? मुरलीला काहीच कळत नव्हतं.
वैतागून तो सोबत्यांना घेऊन गावाकडे परतला. चावडीत गावसभेला रंग चढला होता. कुणाला बळी द्यायचा याचा खल जोरात सुरू होता. पाटील, साधुबा गावकऱ्यांना समजावून सांगत होते. इतकं जीव देवान घेतलं, वर आणि बळी मागतो या, हे पटत नाही गावकऱ्यांनो, हे पटत नाही मला. पाटील, तुम्हाला पटत नसल पर देवाला पटतंय नव. गण्या डोकऱ्यानं पाटलांचा मुद्दा खोडून काढायला देवालाच मध्ये घेतला. अरे तसं नव गणा, कुठंतरी घोटाळा होतोया, कुठंतरी चुकतोय आपण. पाटील, देवावर संशय घेताय? मग गावात दवाखाना चालू असून बी रोग का बळावत चाललाय? ह्यो देवाचा कोपच हाय. गावकऱ्यांनो, या पाटलाने आणि साधुबानं गावची माही बंद केली. माहीची बकरी बंद करून शाळा बांधाय उठलं. देवाची बळ बंद केली. मग कुठला देव गप बसल? अरे गणा, तसं नव, कवळ्या पोराचा बळी देणं हे पाप हाया. का म्हणून निष्पाप पोराचा बळी घ्यायचा? साधूबाबानं गाव समजूत काढायचा आटापिटा चालवला होता. मिशनरीच्या डॉक्टरबाईंनी हर तऱ्हेने समजुतीचे प्रयत्न केले, पण गणप्यानं लावलेली आग विझायला मुळीच तयार नव्हती. ही बया बळी नको म्हणतीया, मग हिलाच बळी देऊया की. ही परधर्माची बाई आमच्या देवकार्यात नाक कोंबतीया. गणप्या डापरला. तशी बाई हताश होऊन बाहेर पडली. साधूबाबाचा बचाव पांगळा झाला. कारभारी, बोला, काय मार्ग काढला यातनं? बोला गावकऱ्यांनो, काय करायचं? पाटील हातबल होऊन गावाला विचारत होते. पाटील, बळी तर द्यायचा ठरलंय, पर कुणाचा द्यायचा तोच प्रश्न आहे. गावकऱ्यांचा एकदम गलका झाला. ठरवा ठरवा, समधीजण ठरवा. पर पाटील, एकदा ठरवल्यावर माघार घेता येणार नाही. अरे गणा, पटलं नाही तरी मी काय गावच्या मोहरं जाणार नाही. ठीक आहे, मग खाजवा डोचकं गावकऱ्यांनो, बघा तुमच्या डोचक्यात एखादं नाव येतंय काय. गणानं गावालाच प्रश्न विचारला. गावकरी डोकी खाजवून खाजवून हताश झाली आणि आगतिकपणे सगळेच एकदम बोलायला लागले. कोण बी डोळ्यासमोर येत नाही आमच्या, आता काय करायचं पाटील? त्यावर पाटील गणपाकडे बघत उत्तरले, बघा गणपतरावांच्या डोसक्यात काय तोडगा आहे काय? पाटील, हाय माझ्याकडे तोडगा, पर पटल नव तुम्हासनी? अरे तोडगा पटला तरी पेलाय पाहिजे. पाटलांनी शंका व्यक्त केली. सांग रे गणपा, पटलं तर होय म्हणूया, नाहीतर नाही म्हणू. गावकऱ्यांचा दुजोरा मिळाला. तसा गणपाला चेव चढला. गणा डोकऱ्याचा तोडगा वाया जाणार नाही असा. अरे मग बोल की, तोंडात मिठाची गुळणी धरल्यागत गप का बसलास? पाटलांनी नांगी टाकल्यानं गणपा चेकाळून ओरडला.
ऐका समधीजण, त्या बळीची चूक नाही, पर कुणाच्या तरी चुकीचं पाप आहे त्यो. गणपाच्या बोलण्यातली खोच गावकऱ्यांना समजली होती. तसा न राहून बसलेला विठू खोत ताडकन उठून बोलू लागला. आज पतूर पाटलांनी पोटच्या पोरागत पोसलाय त्याला. तो बेवारस हाय हे कधी कळू दिलं नाही कुणाला. गावच्या पोरासंग गाई चारून आणतोया. गावचा लई जीव हाय त्याच्यावर आणि त्यालाच बळी द्यायचा. खरं हाय, खरं हाय. गर्दीतनं काही लोकांनी विठू खोताला दुजोरा दिला. तसा गणप्या कावधरला. मग बसा की बोंबलत, मरू द्या की तुमची पोरं, कशाला बळी द्यायचं ख्याट काढत्यासा. आता ह्यो गणपा म्हणतोय ते बी खरं हाय. गावकऱ्यांची सहानुभूती लंगडी पडली. एक जण म्हणाला, मग बोला पाटील, काय करायचं? तसे पाटील उसळले. नाही नाही, हे जमायचं नाही गावकऱ्यांनो, हे पटत नाही मला. स्वतःवर आलं या म्हणून पटत नाही. तुम्हाला गावापरास पोराची काळजी हाया. स्वतःचं पोट पिकलं असतं तर. पाटलांच्या काळजावर गणप्या डागण्या ओढत होता. गणप्या! पाटलांच्या संतापानं गणप्या मध्येच थांबला. गणप्या गणप्या, अरे तुझा आणि माझा हाडवैर हाय. गाडीच्या शर्तीत माझा नंबर आला तवा माझ्या बैलासनी ईस घालताना सापडलास. गडी माणसांनी फोडून काढला तुला, त्याचा असा डाव घेतोस. अरे कुठं फेडशील हे पाप? पाटील, पापच आहे ते, म्हणूनच म्हणतोय मी. त्याचा होऊ दे की उपयोग नारळासारखा, पुण्य म्हणून. गणप्या आपलं बोलणं रेमटत होता. नाही नाही, गाव बुडालं तरी चालेल, पर माझं काळीज देणार नाही मी. अरे एवढासा मांसाचा गोळा जाळीत रडत होता. पुढं जाऊन बघितलं तर आमची तांबी गाय त्याच्या तोंडात दुधाच्या धारा सोडत होती. अरे मुक्या जनावराला पाना फुटला, पर तुमच्यासारख्या दगडासनी पाजर फुटत नाही. मगापासून गर्दीत बसून गप गुमान हा गोंधळ पाहत बसलेल्या मुरलीला आपल्या जन्माचं कोडं उमगलं. तो कळवळून म्हणाला, आबा तुम्ही काय बी काळजी करू नकसा, मी बळी जायला तयार हाय. मी कुणाच्या तरी पापाचं फळ. आबांना आणि आईनं माझा सांभाळ केला, आईबाची माया दिली, मग त्यांच्या गावासाठी बळी गेलो तर सार्थक होईल माझं. मुरलीच्या निर्णयानं गावचं संकट टळणार होतं. गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि एकदम मुरलीच्या नावानं चांग भलचा गजर केला. त्या गजरात पाटलांचा मूक आक्रोश विरून गेला. गर्दीतून मुरलीला घेऊन ते जड पावलं ओढीत घरी जाऊ लागले. तसा गोंधळ शांत झाला आणि गणप्या डराकला. पाटील, उद्या हाय शुक्रवार, देवीचा वार, तवा सगळं गावकरी फाटच येतील, तवा मुरलीला तयार ठेवा.
गण्याचं ते शब्द भाल्यासारखं पाटलांच्या काळजात शिरलं. पोराच्या मरणापूर्वीची ती रात्र. पाटलीनबाई मुरलीला कुशीत घेऊन हमसाहमशी रडत होत्या. मुरली समजूत काढत होता आणि रात्र मायेच्या उमाळ्यानं भिजत होती. धनी, गावकरी मुरलीच्या जीवावर उठल्यात. गणप्या डाव साधाय बघतोया आणि आपण असं गप. मी नाही सोडणार माझ्या मुरलीला. पाटलीनबाईंनी मुरलीला गच्च पोटाशी धरले होते आणि पाटलांची भरली नजर आड्याला लागली होती. आई, अगं तू कशाला काळजी करतीयास? गावासाठी गेलो तर सोनं होईल माझं. अरे लेकरा, आणि माझं शान होईल. अगं गावकऱ्यांचा निर्णय हाय ह्यो, कोण टाळणार त्याला? काय वाटेल ते सांगतील गावकरी, म्हणून त्यांचं समदच ऐकायचं. अव देवाला पुढं करून गणप्या सूड उगवतोय आमच्यावर. पाटलीनबाई कळवळत होत्या. तो वाद्या कंच्या जन्माचा दावा साधायला लागलाय कुणास ठाव. आई, आबा, त्या परमेश्वराची इच्छा. तुम्ही काय बी काळजी करू नकसा. आनंदात मरायला तयार आहे मी. मुरली निर्धारानं म्हणाला. अरे तुला आम्ही जलम द्याय नाही म्हणून कट्टाळाच वय र आम्हाला. पाटलीनबाईंना गैवरून आलं होतं. अगं तसं नव्ह आई. मुरलीच्याही डोळ्यात पाणी तरारलं. मग कसं पोरा, आतडी तिळतिळ तुटत्यात माझी. अरे तुझ्या आईचं हुर्द फुटतं या आणि तू म्हणतोस आनंदानं मराय तयार आहे मी. पर का पोरा? पार्वतीनं मुरलीला आगतिक प्रश्न विचारला. आई, आबा, मी बळी जाणार, पर ते गावासाठी नाही आई. मी बळी जाणार माझ्या आईबासाठी. होय, मी तुझ्यासाठी आणि आबासाठी बळी जाणार आहे. आई, मरताना मी देवाकडे एकच मागणं मागणार आहे. पुढच्या जन्मात मला जन्माला घालायचं असेल तर ते माझ्या आईच्याच पोटाला घाल. मग तुझं बी पांग फिटल आणि माझं बी फिटल. लेकरा, त्या पराशी कूस वांज राहिली तरी पत्करलं, पर हे असलही प्रीत. पाटलीनबाईंचा हुंदका कंठात अडकला. ती रात्र त्या तीन जीवांच्या आसवात चिंब भिजून निघली होती. पहाटे गावकरी वाजत गाजत आले. मुरलीला आंघोळ घातली. कपाळावर कुंकवाचा मळवट भरला. गळ्यात तुळशी, बेलपत्रांच्या आणि रंगीबेरंगी फुलांच्या माळा घातल्या. ढोल ताशा हलगी कडाडली. सनईनं ताल धरला आणि चांगभलच्या गजरात गुलाल बुक्का उधळला. तसे पाटील अगतिक झाले. एका निष्पाप बळीची तयारी, भक्तीच्या नावावर सामुदायिक खुनाचा देवमान्य परवाना. ह्या जगातला कोणता देव कोवळ्या पोराचा बळी घेईल? पाटलांचं काळीज तुटत होतं. गुलाल कुंकू माखलेला मुरली आबांच्या पायावर डोकं टेकून आशीर्वाद मागत होता. आबा, आशीर्वाद द्या. तुला देण्यासारखं दुसरं कायच नाही लेकरा.
आणि माझा आशीर्वाद बी यातनं तुला तारणार नाही. तवा पाटलांच्या पटक्याचा सेव डोळ्याला लागला होता. आबा, आणि तो आशीर्वाद खरा बी होऊ नये, मग माझा पण कसा पुरा होईल? मुरलीच्या डोळ्यात चमक होती. जा लेकरा जा, ज्यानं पदरात टाकलं त्याच्याच मनात असलं तर आम्ही तरी काय करणार? जा लेकरा जा. पाटील हताश झाले होते. आई, आई येतो मी. धाय मोकलून रडणाऱ्या पाटलीनबाईंचा निरोप घेऊन मुरली वळून चालायला लागला. लेकरा लेकरा, पाटलीनबाईंनी हंबरडा फोडला. हलगीवर टिपरू घुमू लागलं. ताशा कडाडला. सनईने सूर पकडले. गुलाल खोबरं उधळलं. मुरलीच्या नावानं चांग भलं, भुजाईच्या नावानं चांग भलं. चांग भलच्या गजरात सारा गाव चालायला लागला. आवाज हळूहळू दूर जाऊ लागला. आणि पाटलीनबाई, धनी धनी माझं पोर, असं म्हणून पाटलीनबाई आबांच्या अंगावर कोसळल्या. त्यांना सावरीत पाटील त्यांची समजूत काढू लागले, पण त्यांचाही बांध फुटत होता. पार्वती पार्वती, तो एवढासा जीव, त्याला आई नव्हती आणि आम्हाला मूल नव्हतं. त्यानं आमच्या झोळीत टाकला आणि आता त्यानंच तो पळविला. पार्वती, आम्ही काल बी वांज होतो आणि आज बी वांजच राहिलो ग. पार्वती पार्वती, आमची कूस. पाटलीनबाईंचे सांत्वन करता करता पाटलांचाच कडेलोट झाला होता. मुरलीला नेऊन बराच काळ झालाय. हलगी ताशांचा आवाज आता बंद झालाय. तशा पाटलीनबाई पाटलांना बिलगल्या. धनी धनी, माझ्या पोराचं मुंडकं उडवतील, रक्ताच्या चिळकांड्या उठतील, पोर टाचा घासील. पार्वती पार्वती, अगं गप बस, असं बोलू नकोस. पाटील पाटलीनबाईंना नुसतेच थोपटत राहिले आणि दुरून माणसांचा गोंधळ, मागून पाखऱ्याची डरकाळी आणि गायरांचं हंबरणं, पळा पळा. गावकऱ्यांच्या आरोळ्या ऐकून दोघांच्या काळजात खड्डा पडला. पाखऱ्या का डुरकावतोय म्हणून दोघांनीही कान टवकारले. इतक्यात गावचा पुजारी धोतर सावरीत पळत पळत आबांच्या पायावर पडला. आबा आबा, मला माफ करा. आईसाहेब आईसाहेब, मला माफी द्या. अरे पर काय झालं? पाटलांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं होतं. आबा आईसाहेब, अहो आपला मुरली जिवंत हाय आणि देवाला बळी बी मिळालाय. काय? मुरली जिवंत हाय आणि देवाला बळी बी मिळाला? अरे कसा झाला ह्यो चमत्कार? अहो आबा, माझ्यामुळं अनर्थ घडणार होता, पर देवाची करणी आगाध हाया. आबा आबा, या देवाचा काय बी दोष नाही, सगळा दोष माझा हाय. गणप्या डोकऱ्यानं मला नरबळीचा कौल दे म्हणून धमकी दिली आणि मी बी भिवून अंगात आल्याचं नाटक केलं, पर त्या गणप्याला त्याचं फळ मिळालं. आईसाब, मुरलीला बळी देण्यासाठी पाटावर उभा केला तर काय, काल बितारलेली गायरं आज समोर वळीनं उभी होती. पाखऱ्या मात्र तांबारल्या डोळ्यांनी सगळीकडे बघत होता. मुरली सगळ्यांच्या गळ्यात पडला, त्यांचं डोळं पुसलं, म्हणाला, आयानू, रडू नगसा. एक मुरली गेला तरी हजार मुरली जगतील. मी गावासाठी जातोय नव. मग त्यानं पुढं होऊन पाखऱ्याला खाजीवलं आणि पाटावर येऊन उभा राहिला. ढोल ताशा सनईचा सूर टिपला पोचला होता. गुलालाच्या उधळणीत चांगभलच्या गजरानं आसमंत घुमत होता. मुरलीच्या अंगावर पांढरं कापड घालून त्याला खालीमान करून वाकिवला. चांगभलच्या गजरानं जोर पकडला. मी गाराणं घातलं आणि ओरडलो, चला या बळी द्यायला कोणीतरी. तसा डाव साधायला टपलेला गण्या पुढं सरसावला. हातात तलवार घेऊन दंड मागं सारून त्यानं चांगभलं म्हणून तलवार उगारली. आता मुरलीचं मुंडकं उडणार, रक्ताच्या चिळकांड्या उडणार. ढोल ताशांचा आवाज गगनाला भिडला. चांगभलचा जय जयकार जोरात सुरू झाला आणि काय घडलं हे कळायच्या आतच पाखऱ्या गोळीसारखा धावला आणि तलवारीचा हात खाली यायच्या आधीच गण्या ढोकराच्या पोटात शिंग खुपसली. त्याला शिंगावर घेतला, थया थया नाचला आणि त्याला देवीच्या पायरीवर आपटला. गणप्याचा बळी गेला, पाखऱ्यानंच बळी घेतला. पाटील, देवाच्या दारात न्याय असतोया म्हणत्यात त्यो ह्यो असा. पुजाऱ्याचं बोलणं ऐकून पाटील सात्विक संतापाने उसळले. नाही पुजारी, ह्यो चमत्कार बी नाही आणि देवीचा न्याय बी नाही. अरे तुमच्यासारखी माणसं माणुसकी विसरली, पर जनावरांनी माणुसकी दाखवली. अरे धन्यावर प्रेम कसं करायचं हे फक्त मुक्या जनावरांकडून शिकावं रे, मुक्या जनावरांच्याकडून शिकावं. धन्यवाद.